नमस्कार, जय शिवराय. सुट्टीनिमित्त शेतामध्ये आलो आहे, शिवारामध्ये. हे बघा, एक आजी दिसते. घरामध्ये बसून काय करायचं? आपलं शेत आहे, शेतावरती आपलं प्रेम असतं. मग काही झालं तरी शेतात जायचं आहे काठी टेकत टेकत. हा जुन्या माणसांचा स्वभाव आहे. यावर्षी जवळपास 50 ते 60 कुटुंब आमच्या भागातील रोजगार नसल्यामुळं शहराकडे स्थलांतरित झाली. जंगली प्राण्यांचा शेतीला असलेला हैदोस, माणसाने निसर्गाची केलेली ओरबड आणि त्यातून निसर्ग जी आता परतफेड करतो आहे त्याचा परिणाम मागील 2 महिन्यापासून पाऊस थांबलेला नाही, त्यामुळे पेरणी नाही व जे पेरलेलं होतं ते अशा प्रकारे शेतामध्ये बघा कुठेच उगवलेलं नाही आणि चारी बाजूला अशा प्रकारे गवत उगवलेत. शेताची मशागत नाही, मशागतीला माणसं नाहीत, मनुष्यबळ नाहीत. अशा प्रकारची भयंकर आणि दयनीय अवस्था सर्व गावांमध्ये आहे. यावर उपाय काय? यावर उपाय शासन नसून, प्रशासन नसून शेतकरी, सर्व समाज, सर्व गावकरी, शासन, प्रशासन या सर्वांनी मिळून यावर एकत्रितपणे उपाय काढला पाहिजे. निसर्ग जपला पाहिजे, निसर्ग वाढवला पाहिजे. शासनाची जबाबदारी असली तरी माणूस म्हणून आपण देखील निसर्ग जपला पाहिजे आणि खेड्यापाड्यातील जो रोजगार आहे तो एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून वाढवला पाहिजे. विभक्त राहून आत्ताचा काळ कठीण होत चाललेला आहे.